ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागावची सुकन्या कल्याणी कांबळे यांची पीएचडी प्राप्त करत सुवर्णपदकास गवसणी. हातकणंगले तालुक्यातील नागावची सुकन्या कल्याणी कांबळे यांना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून पशुविज्ञान गटात पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र पीएचडी कृषी पदवीवर सर्वोच्च गुण मिळवल्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठ पीएचडी सुवर्णपदक प्राप्त करते असल्याचे प्रमाणित करण्यात आलं आहे.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे राज्यपाल रमेश बैस यांच्या प्रमुख उपस्थितीत पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पीएचडी पदवी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यांना पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभाग प्रमुख डॉक्टर डी. के. कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच डॉक्टर डी. डी. पतंगे, डॉक्टर RJ. Desale यांचेही मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर वडील बाबुराव कांबळे, आई आकाताई कांबळे, पती प्रशांत कांबळे, सासू सासरे, बहीण भाऊ यांचे पाठबळ लाभले. सध्या DY Patil कृषी विद्यापीठ तळसंदे येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. या निवडीनंतर त्यांच्यावर नागाव परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.